नमस्कार. छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू कसा झाला हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना कैद करून औरंगजेबापुढे बहादूरगड म्हणजेच आत्ताचा धर्मवीर गड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने छत्रपती संभाजी राजांना सर्व किल्ले त्याच्या स्वाधीन करून धर्मांतर केल्यास जीवदान देण्याचे मान्य केले, पण छत्रपती संभाजीराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाने संभाजीराजे आणि कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानीकारक अशी धिंड काढण्यात आली. तरीही संभाजीराजांनी शरणागती पत्करण्यास नकार दिला. तेव्हा औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारण्याचा आदेश दिला. सुमारे 40 दिवसांपर्यंत असह्य यातना सहन करूनही छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही. बहादूरगडावर संभाजी महाराजांची धिंड काढलेली होती. एका घाणेरड्या उंटावर संभाजीराजांना व कवी कलशांना उलटे बसवले होते, साखळदंडाने बांधलेले. त्या दोघांच्या अंगावर विदूषकासारखे झिरमिळ्यांचे चट्ट्यापट्ट्यांचे कपडे चढवले होते. गळ्यातील शिवरायांनी चढवलेली कवड्याची माळ उतरवून गुरांनाही सहन होणार नाही अशी काथ्याची पेंडी बांधलेली होती. दोघांच्याही डोक्यावर एखाद्या अट्टल गुन्हेगारांना बांधाव्यात अशा कुराणमध्ये सांगितलेल्या आदेशानुसार इराणी लाकडी टोप्या बसवल्या होत्या. त्याचप्रमाणे तख्ते कुलाह म्हणजेच लाकडी फळ्यांचा खोडा मानेवर ठेवून त्यांना दोन्ही हात बांधलेले होते. त्या खोड्याला घुंगरे बांधलेली होती आणि त्यावर छोटी छोटी निशाणे रेखाटलेली होती. अशी ती धिंड मोगली फौजेमधून काढलेली होती. मोगलांमध्ये ईदपेक्षाही उत्साहाचे वातावरण होते. दुतर्फा फौजेतील सैनिक महाराजांवर व कवी कलशांवर दगडे भिरकावीत होते. त्यांना भाल्याने टोचीत होते. त्यांचे नगारे वाजत होते. कर्णे थरारत होते. 12 इमामांचे झेंडे फडकत होते. पुढे औरंगजेबाने आपला मुक्काम तुळापूर येथे हलवला. इथे तुळापुराच्या संगमावर त्याला हिंदू राजास म्हणजेच छत्रपती संभाजी राजांना हलाल करून ठार मारायचे होते. छत्रपती संभाजी महाराजांची तेजस्वी नेत्रकमले काढण्यासाठी हशम सरसावले. रांजणातून जशी रवी फिरवावी तशा त्या तप्त लाल जर्द सळ्या शंभूराजांच्या डोळ्यातून फिरल्या. चर्रचर्र आवाज करीत चर्रेवरील कातडी होरपळून गेली. सारी छावणी थरारली. पण छत्रपती संभाजी महाराजांच्या मुखातून आक्रोशाची लकीरही उमटली नाही.
यामुळे औरंगजेबाचा पारा अजून जास्त चढला. कवी कलशांचेही डोळे काढण्यात आले. बलिष्ठ शरीरयष्टीचा एक पठाण कविराजांच्या छातीवर बसला. दोघांनी त्यांचे पाय उसाचे कांडे पिळगटावे तसे मागे खेचले. दोघांनी आपल्या राकट हातांनी कविराजांची मुंडी धरली. त्या पठाणाने कविराजांच्या जबड्यात हात घातला. कविराजांचे मुख रक्ताने भरून गेले. त्या धटिंगणाने कविराजांची जीभ हाताने बाहेर खसकन खेचली. एकाने ती वीतभर लांब बाहेर आलेली जीभ कट्यारीने खचकन छाटली. कविराजांच्या तोंडातून रक्ताचा बोंब उबळला. संभाजी महाराजांचीही जीभ अशीच छाटली गेली. पाहणाऱ्यांचेही डोळे पांढरे पडले. असुरी आनंदाने अवघी छावणी गरजत होती. कवी कलशांवर होणारे अत्याचार ही जणू संभाजी महाराजांच्या होणाऱ्या अत्याचारांची रंगीत तालीमच असायची. संध्याकाळ झाली. शंभूराजे खांबास घट्ट बांधून ठेवलेले होते. स्वाभिमानाने तळपत झळकणाऱ्या तेजस्वी योग्यासारखे. ज्यांच्या तेजाने शेषही डळमळून जावा अशा तेजस्वी श्रीकृष्णासारखे अविचल, अभेद्य. आभाळात अभिमानाने मस्तक उंचावून बाणेदारपणे उभे असलेल्या रायगडाच्या टकमक टोकासारखे. दोन दैत्य पुढे सरसावले. एकाने पाठीच्या वरच्या मणक्यापासून आणि दुसऱ्याने समोरून गळ्यापासून शंभूराजांच्या अंगात वाघनख्या घुसवल्या. त्या राक्षसांना जोर चढावा म्हणून कुराणातील आयते वाचले जात होते. रणवाद्यांचा दणदणाट होत होता. दीन दीन अल्लाहू अकबरच्या घोषात राजांची त्वचा डाळिंबाच्या टरफलासारखी सोलली जात होती. जास्वंदीसारखा लालबुंद देह यातनांनी तळमळत होता. रक्तामांसाच्या चिंध्या होत होत्या. संपूर्ण देहाची चाळणी झाल्यावर मग फरशा व खांडे पेलत दोन गाझी छत्रपती संभाजी महाराजांपुढे आले. त्या दोघांचेही हातपाय असे अवयव एक एक करून तोडून टाकले. एकाने खांड्याचे धारदार पाते संभाजी राजांच्या मानेत घुसवले व हळूहळू कुराणातील आज्ञेप्रमाणे हलाल करीत शिर चिरत धडावेगळे केले. 11 मार्च 1689 रोजी संभाजीराजांची शिरच्छेद करून भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे हत्या करण्यात आली. नमस्कार.